जमेते उलमा संघटनेकडून जे रक्तदान शिबिर ईद ईद मिलादच्या अनुषंगाने 29 तारखेला आयोजित केलं आहे, ते एक समाजासमोर एक आदर्श निर्माण करणार आहे. जी घटना घडल्यानंतर कोणाला रक्ताची गरज पडते, त्याचा तो रक्त दाता जो आहे त्याला माहीत नसतं की आपलं रक्त कोणाला जात आहे. म्हणून एका धर्माचं दुसऱ्या धर्माला रक्त, असं जे धार्मिक संदेश आहे रक्तदानातून, हा एक श्रेष्ठ दानातून संदेश हे जमेते उलमा संघटने जिंतूरकडून देण्यात येत आहे. यात सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा. त्यांचं मागच्या वर्षी जे रेकॉर्ड आहे 1461चं, ते पण तोडून त्यापेक्षा जास्त रक्तदान यावर्षी व्हावं अशी मी अपेक्षा करतो. सर्वांनी त्यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा आणि एक सलोख्याचा संबंध जो संदेश आहे तो पूर्ण जनतेला द्यावा, जिंतूरला द्यावा, पूर्ण महाराष्ट्राला द्यावा ही अपेक्षा करतो.
Thank you sir.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हणून गणलं जातं. एखाद्याच्या मदतीला किंवा वेळेवरती रक्त पोचल्यामुळे कुणाचा तरी आई, कुणाचा तरी भाऊ, कुणाचे वडील, कुणाचा नवरा, पती याचा जीव वाचतो. ज्याला गरज पडली त्याला ते वेळेवरती भेटलं तर त्यालाच त्याचं महत्त्व कळतं. म्हणून आपण जेव्हा आणि जिथे कसा योग येईल त्याप्रमाणे आपण निश्चितच रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवावा. या ठिकाणी मागील वर्षी 1460 बॉटलचं रक्त जमा झालं होतं असं सांगितलं गेलेलं आहे आणि पुढचं उद्दिष्ट हे त्यांचं 2000 बॉटलचं आहे. चांगली गोष्ट आहे. त्या 29 तारखेला जे रक्तदान शिबिर होणार आहे, त्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मी त्यांना या प्रसंगी शुभेच्छा देतो. धन्यवाद.